बरं
वसमत तालुक्यातलं रुम गाव आहे.
अं, बरं काय एकंदरीत आज मराठा समाजाची अं, संवाद रॅली आहे, मनोज जरांगे पाटील यांचं नेमकंच आगमन झालेलं आहे, काय सांगाल याच्याविषयी?
हा, नाही नाही आम्ही आलोच ना. Maratha aarakshan आम्हाला मिळत नाही म्हणून आम्ही आलो.
बरं.
आद्यापर्यंत सर्व मराठ्यानं कवा मागणी केली का? कवा केव्हाच केलेली नाही.
हम्म. हा.
आज आमची लेकरं बाळ सगळे रस्त्यावर आले तर म्हणून आम्ही मागणी करालो, ते बी शिक्षणासाठी करालो.
हम्म. हम्म.
मराठा समाजानं आजवर सगळ्याला संरक्षण दिलेलं आहे, पण आज आम्ही आरक्षण मागतोय फक्त आमच्या मुलाच्या शिक्षणासाठी.
हम्म. हम्म.
बाकी आम्हाला काही नको बाकीचं. बाकी तुम्ही आम्हाला कोपन द्या न द्या, बाकी कोणत्या सवलती द्या न द्या, फक्त मुलांना आमच्या शिक्षणासाठी आरक्षण द्या.
शैक्षणिक शैक्षणिक आरक्षण पाहिजे.
शैक्षणिक आरक्षण पाहिजे आम्हाला, महत्वाचा मुद्दा आहे आमचा.
बरं बरं अं, कुठून आलात तुम्ही?
पन्ना वसमत तालुका.
काय सांगाल? काय सांगाल?
काय सांगायचं म्हणजे आरक्षणसाठी, आरक्षणाचा मुद्दा मेन आहे.
बरं बरं.
ओबीसीतून आरक्षण पाहिजे.
आज माणसं एकरा दोन एकरावर आले, रस्त्यावर आलेत माणसं सगळे आज.
सरकारनं सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी तेरा तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. तेरा तेरा तारखेपर्यंत आरक्षणावरती तोडगा निघेल का?
हा, निघू निघायच पाहिजे. आमची तर मागणीच आहे ना.
हा हा
आम्ही तर म्हणतोच आहोत, समजा जागोजाग आम्ही सभा घ्यालो, जागोजाग समाज गोळा करालो, फक्त की आम्हाला आरक्षण द्या म्हणून आम्ही सरकारकडे प्रेमानं मागणी केली.
हम्म.
किती आम्ही शांततेने मोर्चे काढले, जगांना नोंद घेतली याची.
हा
मला सांगा तुम्ही, गिनीज बुकात नोंद होती याची.
हो
एवढ्या एवढ्या भव्य लोकांना एवढ्या शांततेमध्ये मोर्चे कोण काढलेत का?
नाही.
आणि आम्ही जर रस्त्यावर आलो तर काय होईल या समाजाचं?
हम्म.
त्याच्यामुळे पुन्हा सरकारला विनंती आहे सर्वांची की आम्हाला आरक्षण द्या तुम्ही.
आता ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी अं, त्यांचा टोटल ओबीसी समाजाचे नेते एकत्र आले. तुम्ही बघितलं की ओबीसी समाजाचे माग दोन तीन त्यांचे रॅले झाले, हे ते झाले, तर ओबीसी समाजाचे संपूर्ण नेते एकत्र आले.
हा
मराठा समाजाचे आमदार खासदार आहेत भरपूर आहेत, तुम्हाला माहिती आहे. का एकत्र होत?
हो, येतील ना, येतील आता. मनोज जरांगे पाटील सर्वांना एकत्र करतीलच आता.
हम्म.
या इलेक्शन मध्ये पाहिलं ना तुम्ही काय झालं ते.
हा, लोक लोकसभेच्या
मग आम्हाला ज्यांना सहकार्य केलं आम्ही त्यांच्या पाठीशी राहू, हा नसता नाही.
हम्म. हा हा
तर आम्हाला आरक्षण देणं हे महत्वाचं आहे. आणि सगळा समाज आमचा एकरा दोन एकरावर आला. ज्यावेळेस आमच्याकडे भरपूर जमिनी होत्या तेव्हा आम्ही लोकांना दान दिल्या किती लोकांना, आणि सगळ्या गुणा गोविंद्यांना आताही आमचे लोक खेड्यामध्ये वागतात.
हा
आज आम्ही फक्त आरक्षण मागतो, कळतोय ना मागतो समाजाला.
हा
सरकारला विनंती करालो पुन्हा पुन्हा की आम्हाला आरक्षण द्या, का आम्हाला आमच्याकडे बघा तुम्ही, चाचणी करा आमच्या समाजाची, खरं काय ते.
हम्म. हा
आमची माणसं आज रस्त्यावर आली तर म्हणून आम्ही मागणी करालो. आता मराठी समाज रस्त्यावर कवाच आले नाही. दाता आहे, सर्वचा अन्नदाता आहे, पण आज आम्ही रस्त्यावर आलो म्हणून मागणी करतोय आम्ही आज.
बरोबर. आता तुम्ही कुठून आलात?
पळशी.
पळशी.
वसमत तालुका.
हा, काय सांगाल आरक्षणासंदर्भात?
आरक्षण आम्हाला लागायले, आम्ही बेजार व्हालो, किती दिवस झाले. या मंत्र्याला कळायला पाहिजे, मुख्यमंत्र्याला द्यायचं.
हा हा बरं, तुम्ही कुठून आलात?
वसमत तालुका, पळशी, विठ्ठल एकनाथराव भेंडे.
हा, पळशी. बरं बरं काय सांगाल एकंदरीत आज मनोज जरांगे पाटील यांची संवाद रॅली आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
संवाद रॅली याच्यासाठी काय आली की आमच्या लेकराला आरक्षण नाही.
हम्म.
पंच्याऐंशी टक्के जर पडले तर पंचावन्न टक्के वाला लागायले, पण पंच्याऐंशी टक्के वाला आमचं असंच फिरायले.
हा
अं, लेकराचं खूप नुकसान व्हायला याच्यामध्ये, त्यासाठी रॅली करावंच लागणार, आम्हाला सरकारला भांडावंच लागणार आहे.
हा. हम्म.
सरकारला हेच आमच्या अं, रॅलीतून अं, विनंती आहे की बाप्पा आम्हाला आरक्षण द्या.
हम्म.
शैक्षणिक अं, पात्रतेमध्ये आम्ही खूप मागे राहिलेले आहे.
हा हा.
हा.
बरं. ठीक आहे. अं, काका कुठून आलात?
वसमत तालुका अकोलीहून आलो.
कशाने आले?
पिकअप सुद्धा ते वाहन गावाला स्वखर्चाने.
तो खर्चाने. बरं. काका तुम्ही कुठून आलात?
अकोली वसमत तालुका.
वसमत तालुका.
अकोली.
आजोबा काय सांगाल आरक्षण?
आरक्षण
हा, आरक्षणासंदर्भात मनोजदादा जरांगे पाटलांचं नेमकं स्वागत अं, इथं स्वागत झालेलं आहे आपल्या इथं हिंगोली जिल्ह्यामध्ये संवाद रॅली आहे, काय सांगाल?
आरक्षणासाठी एवढे झटका आरक्षणाला.
हा, भेटेल का?
हा, भेटावंच लागते, घ्यावंच लागते.
बरं. हा, आणि सरकारनं जर आरक्षण नाही दिलं तर?
नाही ते आमचं
सपा साफ करू,
हा,
का?
नाही तर सपा साफ करू त्याचा.
लोक लोकसभेला अं, महाविकास आघाडीचं अं, जागा भरपूर आले, महाविकास आघाडीचे खासदार अं, करतील का मराठा आरक्षणासंदर्भात आवाज उठवतील?
हो, करताना तसं कसं करताना.
ठीक आहे. अं, काका, एक तुम्हाला एक शेवटचा प्रश्न. आता लोकसभेची निवडणूक झाली आणि मागच्या वेळेस पंचेचाळीस जागा महायुती सरकारला होत्या आणि यावेळेस महाविकास आघाडीच्या महाविकास आघाडीला एकतीस जागा भेटल्यात, ते फक्त आणि त्याचा इम्पॅक्ट फक्त मराठा आरक्षणामुळे.
बस मराठा आरक्षण.
मराठ्यांच्या जीवावर महाविकास आघाडीनं जागा जिंकल्यात आणि महायुतीला भाजप असेल, राष्ट्रवादी, शिवसेना या महायुती सरकारला धोका म्हणजे अं, त्यांना अं, पत्करावं लागले आणि त्यासाठी मग आता एकतीस खासदार मराठ्यांच्या जीवावर निवडून आले, मराठ्यामुळे आले, बरोबर?
हो. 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 हो.
आता ते मराठ्यांचा आवाज संसदेत मांडतील का?
हा, नक्की मांडतील ना.
हा
आमची माणसं निवडून दिलेत ना आम्ही, ते निश्चित संसदेमध्ये आमचा आवाज मांडतीलच, याची खात्री आहे आम्हाला.
हा हा बर, मग याच्या अगोदर भरपूर खासदार आमदार मराठ्यांचे होते, त्यांना
हम्म. हो, पण तेवढी जनजागृती नव्हती समाजामध्ये. खेड्यापाड्यामध्ये समाज विखुरलेला आहे.
हम्म.
प्रत्येक माणसाची मागणी होतीच, आम्हाला आरक्षण द्या, आरक्षण द्या, पण याचा एकोपा होईना गेला ना.
हा हम्म.
जरांगे पाटलाच्या माध्यमातून ते सगळी जनजागृती झाली, सगळ्या मराठी लोकांना समजा जिवंत ताकद आणली आणि समाजावर आम्ही सरकारला मागतोय की आम्हाला आरक्षण द्या म्हणून.
हम्म. हा. बरं, आता विधानसभा जवळ आली,
हो, आता विधानसभा जवळ झाली, आम्हाला जे साथ देईल आम्ही त्याच्या पाठीशी, नसता अजिबात कोणी राहतो.
बरं, या सरकारने जर सरकारने जर आरक्षण दिलं तर आता
सरकारनं आरक्षण दिलं तर आम्ही त्याच्या खुशाल पाठीमागे राहू सरकारच्या.
हा
सरकारला खांद्यावर घेऊन नाचू आम्ही. आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, बाकी काही आम्हाला गरज नाही कोणाची.
नक्कीच इथं मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठिंबा देण्यासाठी संवाद रॅलीसाठी मराठा समाजाचे लोक इथं आलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून असं मा- मा- सांगण्यात येते की मराठा समाजाला जर पन्नास टक्क्याच्या आत सगळे सौर्याची अंमलबजावणी जर तेरा तारखेच्या आत जर केली तर विधानसभेला सुद्धा आम्ही मराठा समाज म्हणून या महायुती सरकारच्या पाठ- पाठीशी राहू आणि त्यांना निवडून आणू. धन्यवाद.